साताऱ्यातील माजगावकर माळ आणि आकाशवाणी झोपडपट्टी येथील रहिवाशांनी नगरपालिकेकडून देण्यात येणाऱ्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल रक्कम सात लाख रुपये मान्य नसल्याचे सांगत आम्हाला पंतप्रधान आवास योजना नको आहे अशी मागणी सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. याविषयी त्यांनी V M news मराठीजवळ आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आम्हाला प्लॉटमध्ये जागा देणार आहे म्हणजे अपार्टमेंटमध्ये, तर ते सात लाख रुपये आम्हाला सांगितलं आधी आणि त्याच्यानंतर ना आता त्याचं व्याज लावलंय, तर आम्हाला एवढं अ, भरायला शक्य नाही आणि आम्हाला हप्ता दर महिन्याला आठ हजार रुपये सांगितलंय. तर आमचे सगळे गोरगरीब लोक तिथं राहतात, त्यांना काय एवढा पगार नाही, त्यामुळं अ, आम्हाला आठ हजार रुपये भरणं शक्य नाही.
आम्ही धुना भांडी करतो पाच हजार म्हणजे आठ हजार, अजून तीन हजार आम्ही कुठून आणणार भरायला? मग ते पाच हजार भरून खाणार का आम्ही पोरा बाळा घेऊन?
आणि आम्हाला उठायचं नाही, आम्हाला आहे त्या जागेवर अ, राही ठेवलं तरी आम्हाला मान्य आहे, आम्ही उठणार नाही.
आम्ही हलणारच नाही.
कोणाच्या ऐपतच नाही भरायचे तेवढे पैसे.
जर सात लाख त्यांनी मागत असतील तर आम्ही एक रुपया व्याज भरणार नाही.
भीक मागून मग खाणाऱ्या माणसांनी करायचं काय?
दोन नाही तर अडीच हजार हप्ता भरू शकतो आम्ही, त्याच्या पुढे नाही आम्ही काय करणार, जमणार नाही
एवढ्या एवढ्या दिवशी मग पैसे असते तर राहिलो असतो का तिथं?
आम्हाला. तिथं जागा द्या, आम्ही तिथंच राहू, तिथनं हलणार नाही.
माती आ, चिखल मातीचं करून राहिलं होतं ते राहिलं होतं आपलं.
आम्हाला आहे तिथंच राहायचंय, आम्ही काय उठणार नाही, आम्हाला कुठल्याच अटी मान्य नाही.
नाही नाही.
आम्हाला तिथं जागा द्या, आम्ही तिथंच राहू.
मला घरकुल मंजूर झालेले आहेत, तरी पण आम्हाला ते आत्ता सांगितलं की सात लाख रुपये भरा, आठ लाख रुपये. ते आता कंडिशन असे एका एकाची असे करून सरकारी सर्वट नाही इथं. एखाद्याला सहा हजार रुपये पगार आहे, पाच हजार रुपये पगार आहे, दोन भांड्याला कामाला आहेत, त्यामुळे त्यांची कंडिशनच नाही की पैसे भरण्याची. पहिली गोष्ट. आता हे दोन हजार अठराला आम्हाला तो अर्ज दिलेला आहे, एक मिनटं दाखवतो तुम्हाला, प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळं आता हे मागतात आठ लाख आणि सात लाख रुपये, आणि बँक पण तुमची तुम्ही बघा म्हणतात. आता बँका आम्हाला कोण देणार आहे का? बचत गटाचे आमचे हप्ते हो म्हणून थकलेले आहेत, आणि हप्ता आम्हाला बसवतात किती, आठ हजार रुपये सांगितलेलं, त्यातनं म्हणलेले इथलेले दोनशे रुपये आम्ही कमी करू शकतो, आणि त्यातनं वीस वर्ष फेड आहे आम्हाला.
आणि वीस
त्यातनं आता कंडिशन ही म्हातारी माणसं कुठं फेडणार आहेत? आहे का त्यांची फेडण्याची कंडिशन?
वीस वर्षाचं सोळा लाख रुपये जातात, ते आम्हाला मान्य नाही.
पैसे किती जातात? नऊ टक्के व्याज दर त्याचा धरलाय बँकेने.
आणि एखादा हप्ता थकला तर तीन हजार रुपये दंड भरा असं असं सुद्धा सांगितलंय,
बघा मग.
ते आम्हाला मान्य नाही. आम्ही आहे इथं चांगलं आहे आम्हाला.
आणि जे ज्याचे सिव्हिल खराब आहेत त्यांना पंचवीस पंचवीस हजार रुपये मागतात, वीस हजार रुपये मागतात सिव्हिल बघायला.